म्हणजे यानिमित्त दिवाळीचं उटणं आपण सगळ्यांना घरोघरी पोहोचवण्याचा उपक्रम हाती घेतो. म्हणजे मी म्हणणार आहे माझ्या वतीने होतो, पण एक शाखा क्रमांक 154च्या वतीने तो घेतला जातो. जरी साधारणतः आयोजक मी जरी असलो तरी मी आणि राजेश शाखा प्रमुख आहे तिकडे, संयुक्त अंडरस्टँडिंगने कार्यक्रम असतो आमचा. दरवर्षी त्याच्या मनात पण असतं, मी आमदार म्हणून होतो. आजकाल प्रत्येकाला एक खंत आहे की आज आपला आमदार नाही आहे. जेव्हा आपला आमदार नसतो तेव्हा कित्येक गोष्टीला सामोरे जावं लागतं, परंतु असं दुरुस्ती आपल्याला करायची पुन्हा संधी मिळेल, त्या अनुषंगाने आपण पुन्हा कामाला लागूया. उमेदवार कोण असेल, कोणाचा असेल, काय, त्याचप्रमाणे या शाखेला जेव्हा जेव्हा मदतीचा हात लागला असेल तेव्हा आमचे ज्येष्ठ समाजसेवक आणि या चेंबूर विभागात ज्यांचं नावलौकिक आहे आमचे सन्माननीय रमेश लोहाना शेठ, ते देखील इथं उपस्थित आहेत. एक्स्ट्रा एक त्यातली एक्स्ट्रा घे ना, म्हणजे आपण आता बाकीच्या हातात घेऊ. एक मिनिट. थांब बंडी, त्याला होऊ दे आधी. एक मिनिट हा बंडी, तू घे आता. हा, भालेकरांना जायचं.
की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
बाई कुठे?
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा.
बोला बाबा, नीचे. या ठिकाणी मी
करत नाही. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमची जी वेळ होती त्या वेळेला मी पोहोचू शकणार नव्हतो याची कल्पना अगोदरच निलेशला मी दिली होती. कारण दादरला शिवाजी पार्कला आज दीपोत्सव जो मनसेचा दरवर्षी असतो आणि आज खऱ्या अर्थाने मराठी माणसांची म्हणा किंवा मुंबईकरांची दिवाळी म्हणून आज स्वतः त्या ठिकाणी विभाग प्रमुखांना बोलावला होता आणि ते गेलो, पण इथे लवकर येण्यासाठी बाईकने गेलो आणि बाईकने आलो. तर उशीर झाला, तुम्ही बसलात त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण अशा या म्हणजे भविष्यात पुढच्या वेळेला ही वेगळी दिवाळी आणि ती आगळी वेगळी दिवाळी असेल साजरी करण्याच्या दृष्टीने आपण सर्वांनी मेहनत करू, कष्ट करू आणि त्या कष्टाला यश येवो एवढंच मी प्रार्थना करतो. निलेशला, त्याचप्रमाणे निलेशची पत्नी, निलेशचे वडील आणि त्याचप्रमाणे शाखेचे शाखा प्रमुख त्यांना आल्या आल्याच विचारलं, तुम्ही एक पण फोन केला नाहीत मला, कारण या शाखेमध्ये आल्यानंतर पहिला तो तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे, पण त्यांना थोडंसं सांग. सर्व मंडळी जुने जाणते आहेत, महिला पण जुन्या जाणत्या सर्व आहेत, वर्षानुवर्ष आपण एकत्र काम करतोय. तर पदाधिकाऱ्यांपैकी पण सर्व महिला आहेत जुन्या. तर नवीन परत काही आपण महिला पदाधिकारी नेमले आहेत, जुन्या आहेत पण पदं आहेत, पण मला वाटतं एक ताकदीने आपण पुढे जाऊया आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण जो आपला मनातला राग आहे त्यावेळेला चेंबूरमध्ये आमदारकीला आपल्याला ते एक हुरहुर लागून गेली आहे, परंतु कॉर्पोरेशनला आपण त्या संदर्भामध्ये ज्या काय उद्धव साहेबांच्या सूचना माझ्याकडे आल्या आहेत त्याच्यासाठी बैठक मी दिवाळीच्या नंतरच लावेल, आता नको. पण तोपर्यंत मतदार याद्यांवर आपलं जे काही काम आहे ते तुम्ही करतच आहात. फक्त एवढीच सूचना देतो या निमित्ताने, 6 तारखेला प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. प्रारूप मतदार यादीमध्ये 5 ते 6 दिवस आपल्याकडे असतील की ज्याच्यामध्ये आपण तपासू शकतो आपली नावं आहेत की नाही. कारण या हरामध्ये असेल तर हे काय करणार, आपली हक्काचे जे मतदार आहेत ते वगळण्याचं काम करतील. त्याच्यासाठी डोळ्यामध्ये तेल टाकून, ही मराठी म्हण आहे, तेल खरोखर टाकायचं नाही. तर मराठी म्हण आहे की एकदम जागरूकतेने कष्टाने आपण आपल्याकडे या विधानसभेच्या याद्या ज्या आहेत त्या तपासायच्या आहेत आणि त्या तपासल्यानंतर त्याची दिवसेंदिवस मी बघतोय शाखेची आमचा महिला वर्ग पण छानपैकी तुमच्या दोघींच्या नेतृत्वाखाली तुम्ही चांगलं काम करताय आणि त्याच्यावर पण आम्ही आहोतच पण तुमच्या दोघींचं आणि पदाधिकाऱ्यांचा एक समन्वय आणि एक लक्षात ठेवा.
वेळ काढून इथे आला त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. शाखा राजेश दौंडकर यांच्या वतीने पदाधिकाऱ्यांना दिवाळीचे गिफ्ट हा तुमचा मान आहे, हा तुम्हाला मिळाला पाहिजे.
हो हो, चालेल,
हे कोणी
ठीक आहे. पुढच्या वर्षी काहीतरी अजून चांगलं होईल, पण हे देण्याचं तुम्ही काय म्हणतात त्याला एक हे दाखवलं, हे महत्वाचं. आपल्या शिवसैनिकांची काहीच अपेक्षा नसते, फक्त प्रेम, एकमेकाशी चांगला संवाद हेच महत्वाचं असतं. चांगला बोला, चांगला राहा, मान सन्मान द्या. हे मागून सुरुवात करायला हवं द्यायला. शुभेच्छा दिवाळीच्या, दिवाळी की शुभेच्छा, हॅपी दिवाळी.
कुठे कुठे?
द्या बघा आमच्या सर्वच. जय महाराष्ट्र. तिकडे तिकडे बघा, आशीर्वाद द्यायचा आहे का? एक लक्षात ठेवा, सर्वप्रथम म्हणजे इथे दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी मी शिवसैनिकांना भेटायला या ठिकाणी आलो. आमचे सिनेट सदस्य स्नेहा गवळी आणि आमचे युवा सेनेचे सहसचिव निलेश हे दरवर्षी इथल्या या 155 मधील शिवसैनिकांना स्नेहभोजन ठेवत असतात. आणि आमचे शाखा प्रमुख राजेश दौंडकर यांनी सुद्धा आजच्या दिवाळीच्या निमित्ताने प्रत्येक पदाधिकाऱ्यांना भेटवस्तू देण्याचं नियोजन केलेलं आहे आणि म्हणून यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. त्याला सर्व महिला आमच्या मोठ्या संख्येने आहेत, पुरुष आहेत, सर्वांना शुभेच्छा आम्ही दिल्यात. आजची शुभेच्छा देण्याचा जो दिवस आहे आगळा वेगळा आहे. दादरमध्ये आज दीपोत्सव जो मनसेचा छान होतो, त्याचं कौतुक संपूर्ण मुंबईत महाराष्ट्रात होतं. त्या दीपोत्सवाचा आज दीपप्रज्वलन उद्धव साहेबांच्या हस्ते झालं आणि मराठी माणसांची विशेषतः दिवाळी चांगली आमची एक दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत, दिसत आहेत, लोकांना आवडत आहे. निवडणुका होतील, निवडणुका होतील 1-2 महिन्यामध्ये. आता त्यांना घ्याव्याच लागतील ना. सुप्रीम कोर्टाने जर सांगितलं नसतं तर या निवडणुका पुढच्या अजून 5 वर्षात झाल्या नसत्या, परंतु सुप्रीम कोर्टामुळेच या निवडणुका त्यांना घ्याव्या लागतात. त्यात पण शेवटी काहीतरी काळंबेरं करण्याचा प्रयत्न चालू आहेच त्यांचा, पण आम्ही सर्व जागरूक आहोत. आणि एक खात्री मी तुम्हाला सांगतो की संपूर्ण मुंबईमध्ये या जनतेचा आशीर्वाद हा उद्धव साहेबांच्या बरोबर कालही होता, आजही आहे, पुढे राहणार आणि निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेलच. बहुमत हे फार मोठं बहुमत मिळेल आणि जो काही 4 वर्ष जो काही मुंबईचा जो कारभार या लोकांनी विस्कळीत केला आहे, अक्षरशः वाट लावली मुंबईची, त्या सुधारण्यासाठी, कारभारामध्ये सुधारण्यासाठी आता यावंच लागेल.